हॅलो
हा बोल
कुचे साहेब, हॅलो
बोल बोल
हॅलो.
बोल ना.
हा थोडासा थोडासा हे पडू द्या ना, अंधार पडू द्या ना, सगळे लोक.
अरे अंधारात कुठं पैसे वाटीत असते, गोर गरीब लोकांना नोटा चांगल्या दिसल्या पाहिजे.
अहो अहो कुचे साहेब, एक मिनिट ऐकून घ्या. सगळीकडे सगळीकडे चर्चा चालू आहे म्हणून म्हणलो मी तुम्हाला की थोडासा अंधार पडू द्या.
अंधारात तर खेळ नाही जमत, अंधारात जरा उजाडात होऊन जाऊन दी.
अरे उजेडात नका करू.
आता तुम्ही अलीकडून आडीला आडीला पलीकडून चालू आहे.
नाही नाही, आडीलं नाही तुम्हाला कोण. हॅलो, हे तुमचं तुमचं गैरसमज आहे, तुम्हाला आडीलं नाही कोण. डोर टू डोर
अरे आम्हाला आहे ना तुम्ही दोन दिवस काही म्हणायचं नाही तुम्हाला. तुम्ही काय शाद्या आमच्या बॉडीत लागला शाद्याला, आता मला माहीत झालं बॉडीत लागलं शाद्याला म्हणून जाऊन द्या.
कोण? नाही नाही, शिव्या शिव्या नाही दिल्या, मीच त्याला बाजूला केलं पोरायला का त्याचा काही संबंध नाही आहे, ते बॉडीगार्ड आहे, त्याला काही बोलू नका, त्याची ड्युटी आहे, ती ड्युटी करू आले, मीच त्याला बाजूला केलं.
आता मी एक पी आयची गाडी मागितली, सात आठ पोलीस पोलीस बंदोबस्तमध्ये पैसे वाटत होता.
बिनधास्त वाटा कुचे साहेब, मी तुम्हाला काय सांगतो, पण थोडासा अंधार पडू द्या.
गोर गरीब जनतेचं भलं होऊन द्या ना,
तुम्ही तर भलंच का, अहो एक अहो आमदार साहेब, तुम्ही आतापर्यंत तुम्ही भलंच काही चाललेले आहे ना.
आमदाराचे पैसे आहे ना.
हा
चालन होते होते वाटी तुम्ही.
बाकी ते आम्ही नाही, बाकी तुम्ही पण जरा अंधार थोडा अंधार पडू द्या. दिवसा ढवळ्या चालू झाल्यावर म्हणल्यावर आता एवढं मोठा आमदार माणूस जर एवढं दिवसा ढवळ्या जर असं करू लागलं म्हणल्यावर थोडंसं हे वाटतं ना.
ठीक आहे, ओके ओके.
ओके.